ते आईला सोडून स्टँडवरती आलो आणि आपाला पण येताना कामावून घेऊन आलोय. ना आपा, ही काय आहे आपला विषय? ही काय आहे?
ती गट आहे.
हा गट आहे म्हणजे
गट आहे. गट आहे, चप्पल रिपेरिंग.
चप्पल रिपेरिंग म्हणजे ह्या सगळं सामान आहे का आपलं?
रिपेरिंग.
ह्या चप्पल रिपेरिंगचं सामान आहे, म्हणजे जुन्या चपल्या शिवणे, नीट करणे, हे करणे. निलेश दादा आणि निलेश दादा पण आले तर पांडूच्या बड्डेला बघितलं का? कुठल्या कुठं आले ते? कुठलं आटपाडी,
आटपाडी लोटवाडी.
लोटेवाडी, लोटेवाडी का? तर खूप छान वाटलं. रात्री हेडिओ बघितलं मी ह्या सगळ्यांचं.
तुम्ही आलो नव्हता.
नाही आलो मी, यायचंच नव्हतं, पण अचानक तुम्हाला सांगतो, आई म्हणले सकाळच्या बेळगावला जायचंय. मग गेली बंधुराजकडे गेली मोठ्या. म्हणलं चला, म्हणलं आता ह्यांच्या गाठी घ्यावं.
होय.
आणि आपा होतो कामावर, आपाला कामावर घेऊन आलो मी घरी. आपा म्हणलं काम गेलं, चल घरी पहिलं. मी आले की आपाला तर चैन पडत नाही, लगेच आपा असतात ताईतच. हाय का नाही? ए पिऊ पप्पी दे चल.
सकाळपासून ते रडतीय.
ताई तर काय 2 दिवसाला जाते बारामतीला, 2 दिवसाला जिंतीला येते. काय तुला आता
अरे ही आता असं करून काय करतात माहिती का?
हा
आता सिटी तर हिथंच येणार या.
तुम्हाला बाहेर काढू नाही मग आता
बाहेर नाही, हे असं करून करून हिथंच राहते आणि का तर माझीच पोरगी हिथं या.
यांचं नियोजनच आहे. बघा तुम्ही,
हा, मला चांगलं माहिती आहे.
ही आज गेली का नाही, उद्याच्याला म्हणणार सिटीकडे चालली आहे.
हा,
सिटीकडे गेली की परत घरी गेली की म्हणणार पांडूकडे चालली.
कोणा नाही नाही, कोणा म्हणणार पोरगी एकटीच आहे की तिच्यापाशी नको काय पण.
तुमच्या मनाने कसं असेल तसं असेल.
तू
माझा बर्थडे राहते आई. माझा बर्थडे कधी माहिती का?
काल आली का परवा
रात्री 8 वाजता.
रात्री?
हा, त्याच्यामुळेच म्हणते ना, रात्री जर तू म्हणला असतं तर आपण संघ चालू असतो. सकाळ सकाळ तुझी पण आपदा नसती झाली.
पांडव
होय का?
बरं असू दे, happy birthday.
Thank you.
त्यांना केला का दादा फोन? नाही. मोबाईल.
आज माझा पण आणि माऊलीचा पण बर्थडे आहे, त्याच्यामुळं आम्ही दोघांचा पण हॅपी बर्थडे ओके मध्येच आहे.
हा.
मोबाईल वर त्या ताईंना फोन लाव. जरा त्यांचा नंबर डायल करा, हे करा.
शंभूराजेला आयफोन घेतलाय वाटतंय, कुठे आहे?
नाही नाही घेतला घरचं.
कोण म्हणलं रडतंय आणि कोण काय, कोण म्हणलं रडतंय? एक व्हिडिओ बघितला ना कोणाचा तरी, सोमाचाच बस रडतोय म्हणला,
नाही.
रडतोय म्हणला, रडतोय म्हणला,
500 रुपये दे त्याला
रडतोय म्हणला.
ते आपल्या जागेवर.
आणि विषय मित्रांनो, आता इकडं आमच्या सासूबाई पण आल्या त्या, बघितलं का?
नाही ना सासूबाई
काय म्हणतो पांडू, मुंग्याच आहे बाबा, जाऊन दे त्या मुंग्या पाय.
ती मुंग्या दिसतात आहे.
तू लय बोलला गेल्या वेळेस, त्यामुळे मी ती व्हिडिओ सोडला नाही, म्हणलं मोबाईलचा अपमान होईन उगाच.
उजिडात उजिडात येत जा उजिडात.
आता उजेडात म्हणलं बाहेरच जायला लागेल आपल्याला.
आता कसं दिसतंय बघ.
आता पांडू खतरनाक दिसतोय, नाही तर पांडू चेहऱ्यावर मुंग्या होत्या. जाऊन दे, आपल्या मुंग्यात आल्या तर चालतंय.
ते पॅन्ट नाही बरोबर दिसत तुला.
काय सगळे
कळलं मला, ते पोरला कपडे बसतात.
कुणाला कुणाला द्यायची?
नाही चांगलं खिशात पाहिजे.
आता ना येतो.
काकाची तब्येत भारी दिसायला लागली.
सासूबाई कवा आलाय काय?
सासूबाई विसरले तुम्ही.
येऊ मला का वाढताय मग तुम्ही?
मी काल आले. मी काय ओढू तुम्हाला,
हा
संध्याकाळी येतो आल्या
ओढून नाही राहिले हो तुम्हाला.
पांडू खवळण
माझे कपडे घालायचे अजून.
नाही बाय, माझ्या बायला कवळी.
मग काय
तुम्ही आज रात्री मस्त आलेले तुम्ही, मस्त मोठं वाट.
मला म्हणला नाही तुम्ही? मला म्हणला का माझ्या जावायचा बर्थडे चला?
संध्याकाळी येतो की.
हा, मलाच तर फोन आला, मी आले का?
तुम्ही म्हणला का मला?
तुम्ही झोपेल होते घरी, मी आलती घरी.
बरं बरं, आलो कुठं बाहेर ये, मला नाही माहित.
कुठं का झोपाना मी? तुमचं पाणी माझ्या थोबाडावर पाणी टाकायचं असतं.
हा
हा, आणि म्हणायचं असतं चला.
हो, तुम्ही झोपेल असला तर तुमची बायको म्हणे का पाणी काढून टाकता अंगावर.
राम
काय नाही म्हणायचं, त्याने आंघोळ केली नाही
मी आली होती घरी,
वर या.
त्यांनी.
चहा मी घरी आलतो सोमवारी.
हा
सोमवारी तुमच्या घरी आलती, चहा
ठेवा मग मी जरा.
त्याने काय तुम्ही काय
पेली तुमच्या घरी.
पोहे खाऊन जावा की.
म्हणायचं असतं माहिती आहे का?
येतच नाही.
पाणी का टाकते म्हणायचं, त्यांनी आंघोळ केली नाही म्हणून पाणी टाकते.
काय ते खावा खावा. त्यांना फोन लावलेला येते म्हणून.
नाही मला झोपू द्या आता, काय म्हटलं झोपू द्या.
हा
नाही, ती थांबली तर पोहे खात बसली.
काय?
चहा पेला मग बाईनं चहा दिला तुमच्या आईनं, चहा पेली,
हा हा
उशीर होईल आपल्याला ग.
आबाशी बोलली, बरं वाटते का?
हा
तुमचं उस्तर येतो हा. तुमचा मोबाईल आहे.
मग गेली गाडीनं आपलं, नाही तर भेटून जा.
होय. ए कृष्णा, काय खातोय तिथं तू?
तुम्ही रात्री यायचं होतं.
कृष्णा काय खातोय? चा? अरे बापरे,
मग रात्री यायचं होतं तुम्ही.
ए कृष्णा, नानाचा बर्थडे की, हॅपी बर्थडे म्हण की.
Happy birthday.
Thank you. पप्पी घे मग.
तुमचा बर्थडे आहे का आज?
हा
आज आहे का?
Happy birthday, happy birthday.
hello Daji, happy birthday, thank you thank you. खाली बसा दाजी.
मी व्हिडिओच्या अगोदर केलंय.
हा.
सासूबाई मला चुकवून आल्या.
होय, का नाही सांगितलं?
चुकून काय झोपेल होते.
मला उठवा म्हणलं होतं.
झोपेल होते.
हा, मी कशाला उठू आता?
उठवायचं असतं.
पाणी ओतायचं असतं अंगावर.
आज तुमची आई होती, तुमची बायको होती, आंघोळ करून राहिल्या होत्या त्या, बसले.
तुम्ही माझ्या अंगावर पाणी ओतायचं असतं.
मला तुमची बायको म्हणे करू नवऱ्याच्या अंगावर पाणी काढून ओतलं.
बरं, नेक्स्ट टाइम वरती नक्की.
काय नाही, तुम्ही डायरेक्ट म्हणायचं असतं की त्यांनी आंघोळ केली नाही म्हणून पाणी ओतलंय.
हा, जाऊ द्या, झोपू द्या म्हटलं, झोपू द्या म्हटलं, झोप.
आणि आंघोळ केलंय असल्यावर तिकडे ती मी नाश्ता. हा, बोला की.
गावातच तमाशा तुम्ही गावात खुर्चीवर.
मग खुर्चीवर बसलं मग काय तुम्हाला सोडवायला डायरेक्ट तुम्ही रोजच जेऊरला जाताय, तुम्हाला रोजच सोडवा यायचं का?
मग जाऊ द्या बाबा, नाही सोडलं तर नाही सोडलं, आमचे साहेब लोक आहे.
अयो
लोक त्यांना काय रेल्वे रेल्वे त्यांच्या
हा, साहेब लोक आहे आमचे, मोठे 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 लोक आहे. हे आमचे पाहुणे ओळखीचे आहे.
रेल्वे
कुठे कुठे
मग मोठ्या सफेद गाडीत नेले मला ते गाड्या गाडीत.
सफेद गाडीत, काळ्या गाडीत.
कोणाच्या
तुम्ही नका नेऊ.
मले नगरला झाले होते ते नगर, त्या साहेबांनी नेलं.
कुणी कोण नेलं?
बरं किडनॅप,
नगरला.
नगर नाही हॉटेल.
बरं किडनॅप बिडनॅप नाही केलं.
हे आमच्या पाहुणे ओळखीचे आहे म्हणून आहे. हा, हा, जमा केलं एवढं मोठं गाडीच नाही सोमवारी
गाडीत नाही सगळं
तर असून द्या मित्रांनो, चला मस्तपैकी नियोजन झालंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
झाला येडो.
चला बाय
बाय
झाला.
बाय करा,
बाय
जायचं.
बाय करा की, हसा हसा थोडं.
बाय बाय.
<laughs> बघितलं का मित्रांनो? आणि विषय तुम्हाला सांगतो, सासूबाई कुठे गेल्या त्या? मगाशी होत्या
सासूबाई राणीकडे गेली.
रानात.
राणीकडे या जेवण करायला.
ताईचं काय चाललंय?
डाळ कांदा.
डाळ कांदा, डाळ कांदा. त्यात डाळच दिसते, कांदा दिसना जास्त. डाळ कांद्याला कांदा जास्त असतो.
हाय हाय, हे काय येतंय कांदा हो.
कसं गेलं?
कांदा कमी पडलाय, डाळ जास्त झाली.
कांदा कमी पडलाय.
काय माझ्या बालपण तसं पाहिलं तर मी म्हणजे
<laughs> बर जाताना मी जांभळं खायला जाणार आहे घरी.
असं काही नाही की
जाके जाके काय येऊ मी पण.
हा चल, यायचंय का?
जन्म झालेला आहे, मोठ्या श्रीमंत घराण्यातला मुलगा, असं काही नाही.
चल घरी सोडतो तुला मग,
एक साधारण
चालतंय.
यायचं असलं तर.
मध्यमवर्गीय कुटुंबात माझा जन्म झाला.
दाजी ओरडते की
पण तो असा झाला.
मी आता तीच म्हणणार होतो, तू कुठलं दाजीला सोडून येणार आहे?
म्हणते मला
<laughs> तीच माझ्या मनात तीच आलत तोंडात, आता म्हणणार होतो तवर तू म्हणले दाजी वराडते की. हा हा तेवढं आहे की.
नाही पण ती एकली कुठं थांबायचं, रानात बसती या.
दाजीला किती वाजतात किती नाही संध्याकाळी बी.
मग काय आज त्यांना नसतं जाणवत, संध्याकाळी तर येतील का नाही येते त्यांचा विश्वास नाही.
हा हा मग काय तर भिजून लांब गेले ते ना.
उद्या निघता करता त्यांना दुपार व्हायची.
मित्रांनो आणि केक आणलाय म्हणतात त्या राणीने केक आणलाय, मॅडमने केक आणलाय म्हणतात त्या.
आज वाढदिवस याचा केक कापू म्हणलं त्याने.
मी म्हणतोय नको की मला नाही बर्थडे करायचा, अडचण आहे, प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं.
हा त्याने त्याच्या अडचणी माझ्या व्हिडिओ मध्ये सांगितले, त्याच्यामुळे म्हणलं असू देत चला.
हा कसं आहे बरोबर वाटत नाही ग ते, आहे का नाही?
हा बरोबर आहे, मला पण नाही बरोबर वाटत, त्याच्यामुळेच मी पण नाही जास्त फोर्स केला तुला की नाही नाही कापायचंच म्हणून, असं नाही काय.
हा मस्त मान्य आहे सगळ्यांना. हा हा हा
असू दे फक्त खा.
काय केक आयो अवघड आहे गड्या.
हा.
बिर्याणी फिर्याणी हाणली मस्तपैकी नियोजन काय आहे?
अशोक मामांच्या गप्पा.
अशोक मामांच्या गप्पा आहेत ती.
अशोक सराफ मला आवडतं.
अशोक सराफ, अशोक मामा, अशोक मामा म्हण नको, नाही तर कोणतर म्हणायचं कोण मामा म्हणतंय होय का की? हा
अशोक सराफ यांच्या गप्पा.
मामा म्हणलं उलट मोठेपणा वाटन त्याला, वाटन की बरं झालं मला मामा म्हणते ती.
ती नाही ना आता.
त्यांना मामा म्हणायला करोडाने येत, लाखोनी पण नाही, करोडाने अब्जाने येत.
त्यात आपण मिसळायचं,
हा
हा त्याच्यात मग आपण तर हा आपण धरूनच एक एक धरूनच सगळे सामील होतात ना.
आपण सामील व्हायचं त्यात मामा म्हणायला. नाही मामा म्हणाय आपण त्यात मिसळायचं.
मला त्यांचं लक्ष्मण काम बेर्डे अशोक सराफांचं पिक्चर पण आणि त्यांचं बोलणं मला त्यांची ऍक्टिंग लय आवडते.
पांडू होय, पांडू दाजी चल म्हणत होते मला तिकडं.
हा जा, मी पण तुला जा म्हणलो होतो की तू गेला नाही.
मी म्हणलं
मी बी म्हणलं की जा त्याला.
नको बा म्हणलं, पावसा पाण्याचं
गाडी जागा दोन्ही पण गाड्यातनं जागा पावसा तुला काय
तुला काय चलत जायचं होतं काय? पावसा पाण्याची गाडी
नाही.
चलत जायचं होतं का गाडीवर?
होती की.
घरी कोण नाही, मला घरी जायचंय, घरी ओढ लागली.
आणि मग तसंच चाल की पावसा पाण्याचं का म्हणतो, कारण जायचं होतं कसं गाडीत जायचं होतं बसून.
हा गाडीत नव्हतंय ते,
हा
मग काय चलत जायचं होतं काय त्याला?
ते केयात जायचं होतं
ती येते गाडी ती एकच आहे की.
हाय ना.
किया जायचं होतं. आपली पहिली नव्हती.
काय वेरणा मग का तू जेवायचं का बस केलंय?
नाही तू व्हिडिओ घेत मी कुठं खात बसू.
मग काय असतं त्याच तेव्हा का माणसं म्हणतात तुला का खाते या, उलट म्हणत्यात, उलट ताई म्हणत्यात चांगलं जेवताय की अहो.
मी मोबाईल पण बंद केला.
हा.
भावाला बसलोय जवळ,
हा.
चारू का?
तोंडाकडे बघतोय ते खाते.
नगय बाबा, नाही खातो, जेव बिनधास्त. मी जेवलोय मस्तपैकी, काय सध्या विषय नाही.
हा, यांनी सकाळ सकाळ मस्त अशी बिर्याणी खाल्ली. आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी काही खात नाही.
बिर्याणी खाल्ले. खात नाही?
आपला हा.
होय.
ठीक आहे.
कुठल्या देवाचा आहे होय गुरुवार?
स्वामी समर्थांचा.
असं आहे होय.
स्वामी समर्थ, गुरुदत्त, चांगलं नाव
गुरुदत्त, लक्ष्मी माता.
मी म्हणलं दुसरं.
रोज पण धरायची ना पूजा ही मांडायची मार्गशीर्ष महिन्यातलं.
हा हा.
पण आता नाही पूजा मांडत ते उपवास पण नाही धरत, पण गुरुवार आपलं पाळायचं.
का?
गुरुवार आणि सोमवार बस, दोनच वार.
दोनच वार.
हा, मग बाकी नाही.
तर जाऊन त्या मित्रांनो, काय येत आहे तर नीट गप्पा बी हाना, काहीच करा नाही, इथं शेड्यूल एंड करतो मी.
आहे का आता मग?
तिचं तुझं जेवायचं बास कळलं हो माझ्यामुळं. बघितलं का? हा का हे तर टोपलं टोपलं जवळ घेऊन, टोपलं घेऊन जवळ बसली.
टोपला अरे साईडला टोपला. आताच बसली होती, एकच घास खाल्ला तर केशव आलेला.
हा, मी म्हणलं जाऊ द्या, म्हणलं ताईचं थोडंफार बोलणं घ्यावं म्हणलं, कारण की ताईचं बोलणं सगळ्यांना आवडतं ग, म्हणून म्हणलं, दुसरं काय तवा.
होय.
हा, खरंच खरंच आवडतं, खोटं नाही बोलत, खरंच आवडतं.
होय. असू दे, thank you, धन्यवाद.
हा, तर असून दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला. चला बाय.
Bye bye.